एक असं नवीन पीक की जे जर एकदा लावलं तर दरवर्षी पंचवीस लाख रुपये कमवू शकता. अतिशय कमी खर्चात, कमी कष्टात, कमी पाण्यात या पिकाची लागवड करी करायची आहे. एकदा केली की दरवर्षी पंचवीस लाख रुपये कमवायचे आहेत. हे पीक कोणत्याही शेतकऱ्याने लावलं तर त्याची लॉटरी लागलीच म्हणून समजा. दरवर्षी पंचवीस लाख मोजून घ्यायचे आहेत, कारण की ते पीक आहेच तितकं चमत्कारिक. या पिकाचा कोणताही अवशेष वाया जात नाही. या पिकाच्या प्रत्येक अवशेषाला भाव मार्केटमध्ये आहे. या पिकाच्या फळामधील जी बी असते तर त्या बीला नऊशे रुपये किलोचा रेट आहे. याच्या बीच्या वरती एक आवरण असतं तर त्या आवरणाला तब्बल साडेचार हजार रुपये किलोचा रेट आणि याच्या फळावरती असणारं कडक टणक आवरण तर त्याला पंचावन्न ते साठ रुपये किलोचा रेट आहे. तर एकाच फळामध्ये तीन वेगवेगळ्या गोष्टी निघतात आणि ज्याला रेट साडेचार ते पाच हजार रुपये किलोचा मिळतो आणि एका झाडापासून या सर्व वस्तू ऐंशी ते शंभर किलोपर्यंत येतात. मग तुम्ही यावरनं विचार करू शकता की तुम्ही जर याची शेती केली तर अतिशय थोड्या जमिनीत तुम्ही मालामाल होऊ शकता, तुमची लॉटरी लागल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट अशी की याचा भाव कधीच कमी होत नाही, कारण की हे एक प्रकारचं विशेष मसाला पीक आहे. आपल्या राज्यात, देशात, आंतरराष्ट्रीय देशात कुठेही याला प्रचंड मागणी आहे. दहा पट, वीस पट, शंभर पट जरी उत्पादन झालं तरी याची कधीही मागणी कमी होणार नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दरवर्षी पंचवीस लाख रुपये कमवून देणाऱ्या एका विक्रमी नवीन पिकाविषयी माहिती घेतोय. हे पीक नेमकं कोणतं आहे, त्याची लागवड कशी करायला पाहिजे, याचे रोपे कुठून मिळवायचे असतात, महाराष्ट्रामध्ये कुठे याची शेती होत आहे, शेतकरी यामधनं किती पैसे कमवत आहेत, संपूर्ण सविस्तर माहिती आज व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी याचं खर्चाचं आणि उत्पन्नाचं गणित आम्ही करून दाखवणार आहोत. कसे पंचवीस लाख रुपये तुम्ही वर्षाला कमवू शकता दरवर्षी याचीही माहिती देणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची जी असते ती म्हणजे मार्केटिंग. तर मार्केटिंग कशी करायची ज्यामधनं तुम्हाला लॉटरी लागल्याशिवाय राहणार नाही, संपूर्ण सविस्तर माहिती घेतो आहे. शेतीमधून कधीच फायदा होणार नाही असं जर तुमचं मत झालेलं असेल तर पाच मिनिटानंतर तुमचं हे मत बदलणार आहे. शेती ही लाख मोलाची तुम्हाला वाटणार आहे. तर चला तर सुरुवात करूया. आपण माहिती घेतोय अशा एका पिकाची की ज्याचं जर उत्पादन शेतकऱ्यांनी एकदा केलं की दरवर्षी पंचवीस लाख रुपये मोजून घ्यायचे आहेत, त्याला लॉटरी लागलीच म्हणून समजा. गणित पुढे समजून सांगणार आहे, तुमचा विश्वास बसत असेल तर व्हिडिओ पाहत राहा. शेतकरी एका शेतकऱ्याची लागवड केली, तो मालामाल झालेला आहे. पहा, त्या पिकाचं नाव आहे जायफळ. आता जायफळ हे मसालावर्गीय पीक आहे. प्रत्येक आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये जायफळाचा वापर होतो. आता त्याच जायफळाच्या शेतीचा जो आहे आपण माहिती घेतोय. लक्षपूर्वक ऐका, या जायफळाचे फायदे शेतीमधून किती जबरदस्त होऊ शकतात. याच्या मार्फत तुम्ही अतिशय कमी जमिनीत अगदी पंचवीस ते तीस लाख रुपये दरवर्षी कमी कमवू शकता. कसे कमवायचे आता पहा.
सगळ्यात आधी पाहूयात की जायफळाची शेती जर करायची असली तर याला वातावरण कसं असायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला जे तापमान आहे तर ते दहा डिग्री सेल्सिअसपासून चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत याला तापमान लागत असतं. याच्यासाठी लागणारं वातावरण उष्ण ते दमट याच्यामध्ये असायला हवं. वातावरणामधली आर्द्रता साठ डिग्री ते साठ टक्के ते पंच्याऐंशी टक्के असायला हवी. आता याच्यामध्ये भरपूर व्हरायटी येतात, पूर्ण देशभरात प्रचंड व्हरायटी येतात, पण यातल्या दोन व्हरायटी अशा आहेत की ज्याच्यामध्ये प्रचंड कमाई होते. महाराष्ट्रात कोकण विद्यापीठाने दोन ते तीन व्हरायटी काढलेल्या आहेत, ज्यामध्ये एक आहे कोकण सुगंधा, दुसरी आहे कोकण स्वाद. तर अशा असंख्य व्हरायटी महाराष्ट्रामध्ये देखील उपलब्ध आहे. आता सगळ्यात महत्त्वाची बातमी की आता ही लागवड नेमकं कशा पद्धतीने करायची, तर लागवड दोन पद्धतीने करू शकता. एक बीज रोपण पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता, याचे बीज त्या ठिकाणी मिळाल, त्याचे बीज कुठून मिळणार आहे, कुठून माहिती घ्यायची आहे, सरकारचे कार्यालय याच्यासाठी उपलब्ध करण्यात आले आहे. आता बीज जर मिळवले, हे बीज जे आहे ते याचं टोकन पद्धतीनं तुम्ही बीज लावू शकता आणि उत्पादन करू शकता. पण जर बीज लावून जर याची लागवड केली तर याचं उत्पादन चालू व्हायला खूप वर्ष लागू शकतात. पण तेच जर कलम केलेली रोपे जर आपण मिळवली, ती कुठून मिळवायची व्हिडिओमध्ये सांगतो. गणित पंचवीस लाखाचं पुढे सांगणार आहे. तीन ते चार वर्षानंतर जर कलमी रोपे लावली तर तीन ते चार वर्षानंतर तुम्हाला लवकरात लवकर उत्पादन चालू होतं आणि एकदा का उत्पादन चालू झालं तर दरवर्षी पंचवीस लाख मोजायचे आहेत. कसं आता पहा, याची लागवड कशा पद्धतीने करायची लक्षपूर्वक ऐका. लागवड थोडीशी वेगळ्या पद्धतीने करावी लागते. साधारणपणे पंधरा बाय पंधरा फुटाच्या अंतरामध्ये याची झाडे आपल्याला लावायची असतात. आता याच्यामध्ये अंतर आपल्याला थोडं जास्तच ठेवावं लागतं. पंधरा बाय पंधरा म्हणजे दो एका ओळीमधलं अंतर पंधरा आणि दोन झाडामधलं अंतर पंधरा. तर या काय होतं, याला फांद्या भरपूर येतात आणि प्रत्येक फांद्याला भरपूर फळं येतात आणि ज्यामुळे जितकं अंतर जास्त तितक्या जास्त फांद्या आणि तितकी जास्त फळं आणि तितकं ट्रिपल उत्पन्न. आता पहा, एक एक एकदा झाड लावलं की जर उदाहरणार्थ आपण जर याची रोपं आणली, रोपं तीन ते चार वर्षाची असतात, त्यानंतर चार ते पाच वर्षानंतर याला फळं यायला सुरुवात होतात आणि याची एकदा फळं आली तर याचं फळ जे असतं तर पिवळसर कलरचं याचं फळ असतं आणि चिक्कूच्या आकाराची याची फळं असतात. आणि ती सर्वप्रथम काय होते, याला सगळ्यात आधी फुलं येतात, त्यानंतर नऊ महिन्यांनी त्याला फळ यायला लागतं. काही काळानंतर ते जे फळ असतं तर त्याला चीर पडते. चीर पडल्यानंतर फळाच्या आतमध्ये एक बी आपल्याला दिसते आणि त्या बीच्या वरती लाल कलरचा पापुद्रा असतो. आता लक्षपूर्वक पहा, फी-, अ, जे फळ असणार आहे त्या फळाच्या वर एक साधारणपणे एक जाड आवरण असणार आहे, त्याच्यानंतर एक लाल पापुद्रा आणि त्याच्यानंतर बी. तर या तिन्ही वस्तूंना रेट काय काय आहे पहा. याच्या फळातील आतील जी बी असते एकदम आतमधली, तर तिला म्हणतात जायफळ आणि तिला आजचा Market rate नऊशे रुपये किलो आहे. त्यानंतर याच्या वरचा जो लाल पापुद्रा असतो, जो वजनाने कमी भरतो, पण त्याला जायपत्री म्हणतात. तुम्ही जायपत्री पाहिलेली आहे का, कधी खाल्लेली आहे का, कमेंट करा. ही जायपत्री आहे तर ती कमीत कमी साडेचार हजार रुपये किलोने सहजासहजी विकली जाते.
त्याचबरोबर याच्या फळाचा वरचा जो जो टणक भाग आहे किंवा जो ओलसर भाग असतो पिवळसर कलरचा, तो तो सलाडमध्ये वापरला जातो. कोकणामध्ये त्याची भाजी केली जाते, लोणची देखील केली जाते. याला देखील बाजारात पंचावन्न ते साठ रुपये किलोचा दर मिळतो. म्हणजे एकंदरीत या फळाच्या तिन्ही भागांना सरसकट भा भाव मिळत असतो. कुठल्याही प्रकारचं उत्पादन वाया जात नाही. आता पाहूयात याची कमाई किती होती आणि खर्च कशा प्रकारचे येतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पीक लावल्यापासून पाच ते सहा वर्षांनी याचं उत्पादन सुरू होतं. पिकाची खासियत अशी आहे की या झाडांचं जसं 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 वय वाढतं तसं तसं उत्पादन वाढायला लागतं आणि अगदी एका झाडापासून नव्वद ते शंभर किलोचं उत्पादन होतं. आणि एका एकरामध्ये पंधरा बाय पंधरा फुटाच्या अंतरात जर आपण झाडं लावली तर एकरी जवळपास एक टन दोनशे पन्नास किलो म्हणजे बाराशे पन्नास किलोचं उत्पादन याच्यामध्ये मिळतं जायफळाचं नुसतं. तर त्याला नऊशे रुपयाचा रेट जर पकडला तर जवळपास अकरा लाख पंचवीस हजार रुपये नुसते जायफळाचे होतात. त्यानंतर त्याच्यावरची जी जायपत्री असते, वाळलेला पापुद्रा असतो, तर तो दीडशे ते दोनशे रुपये दीडशे ते दोनशे किलो निघतो आणि याला साडेचार हजार रुपयाचा रेट पकडला तर त्याचे होतात नऊ लाख. आणि फळाचं वरचं आवरण आहे त्याला पण कमीत कमी दोन लाख रुपये मिळतील असं जरी गृहीत धरलं तर साधारणपणे तुम्ही लक्षपूर्वक पाहू शकता अकरा लाख रुपये जवळपास आपल्याला जायफळाचे, नऊ लाख रुपये जायपत्रीचे आणि वरचे दोन लाख असे बावीस ते पंचवीस लाख रुपयाचं उत्पादन याच्यामधून दरवर्षी निघतं. आता महाराष्ट्रात याची शेती नेमकं कुठे केली जाते, कुठून याची बियाणे मिळवायचे, लक्षपूर्वक पहा. महाराष्ट्रात हे जे पीक आहे तर हे कोकण पट्ट्यामध्ये जास्तीत जास्त केलं जातं आणि जो वेस्टर्न घाट आहे तिकडे केलं जातं. याच भागात याची शेती जास्त प्रमाणात केली जाते. आता याची लागवड करायची, याची तुम्हाला माहिती घ्यायची, तुमच्या पीक शेतात येईल का नाही, तरी तुम्ही Indian Institute of Spices and Research नावाची एक संस्था आहे मसाला पिकांसाठी, भारताची एक संस्था आहे Indian Institute of Spices and Research, यांना संपर्क करू शकता किंवा कोकण विद कृषी विद्यापीठ जे आहे तर त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता की आमच्या शेतात येऊ शकेल का, आमच्या वातावरणात वाढ होऊ शकेल का. कारण की दमट वातावरणात येतं, पण आपल्याकडे कदाचित सुधारित जाती त्यांनी बनवलेल्या असू शकतात आणि जर तुम्ही लागवड करू शकला तर तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता किंवा तुम्ही एक आपल्या घरासाठी एक दोन रोपं तरी आणून लावली पाहिजे आणि नक्की त्यामधनं थोडाफार अंदाज घेतला पाहिजे आणि जेणेकरून मोठ्या प्रमाणावर त्याची शेती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.